आमचं जेवण झालं आणि बेलाला मला 10-15 मिनिटांमध्ये जायचं आहे सोडायला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत काय गोष्टी शेअर करायच्या आहे. तर मागे मला एक दोन कमेंट्स आल्या होत्या, कोमल इथे चोरी. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर व्हिडिओला खूप सकाळी सुरुवात करत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 7:15 आणि तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम भयानक धुकं आलेलं आहे आणि प्रचंड थंडी आहे. थंडी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि आता गाडी तर नाही आहे आपली, पण गाडीच्या वरती हलकासा असा स्नो जमा झालेला आहे. तर नॉर्मल अशी थंडी जरी असली ना तरी पण गाड्यांवर असा स्नो जमा होतो, म्हणजे त्या लेवलची थंडी असते. तुम्ही बघू शकता परी बेलाला एकदम पॅक केलेलं आहे, ग्लोव्ज घातलेले आहे, टोपी, जॅकेट, स्वेटशर्ट, परत शूज आणि सॉक्स आहे ते पण असे जाड घातलेले आहे, कारण की थंडीच तेवढी आहे. तर म्हटलं चला सकाळचं जे वातावरण आहे तुमच्यासोबत मी शेअर करते. बघा दोन्ही साईडने दाखवते तुम्हाला. बेलाला जस्ट सोडून आले मी आणि म्हटलं चला व्हिडिओला सुरुवातसुद्धा करते. तर म्हणूनच मी तुम्हाला वातावरण दाखवलं आणि वातावरण दाखवता दाखवताच मी व्हिडिओला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर एकदम डेंजर थंडी आहे, तुम्हाला सांगते. मी काय सेकंदच होते फक्त बाहेर, तर असे हात माझे ना असे असे मूव्ह होत नव्हते, एवढी थंडी आहे. आणि आता तर जस्ट सुरुवात आहे, डिसेंबर तर अजून यायचा बाकी आहे. डिसेंबर जानेवारीमध्ये तर खूप डेंजर थंडी असते, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि मी हे नेहमी तुम्हाला सांगत असते की प्रत्येक वर्षीचा जो एक्सपिरियन्स आहे तो थोडाफार वेगळा असतो. कधी नोव्हेंबरमध्येच अगोदर खूप थंडी वाजायला सुरुवात होते, पण नोव्हेंबरमध्ये आता थोडी मला असं वाटतं किंचित कमी आहे, पण डिसेंबर जानेवारीमध्ये खूप जबरदस्त थंडी असते. तर दोघींचाही ब्रेकफास्ट झालेला आहे आणि थोड्या वेळात मी आता ब्रेकफास्ट बनवायला सुरुवात करणार. सकाळचे 7:15 झालेले आहे, तुम्हाला मी सांगितलं. आणि एकदम सकाळपासूनच माझी सुरुवात होऊन जाते कामाचं वगैरे, कारण की मी सकाळी 5:30 6ला उठते. तर 6च्या दरम्यान, आज तर 6ला नाही उठले, पण 5:30ला उठले आज मी, कारण की मला परिबेलाला ना गव्हाच्या पिठाचे पॅनकेक्स वगैरे बनवायचे होते, परत त्यांचे छान पोनीज घालायच्या होत्या. त्यामुळे बाकीचं परीचं जे स्कूलचं जे आहे बुक्स वगैरे ते सगळं मला ठेवायचं होतं. त्यामुळे मग मी आज 5:30ला उठले होते आणि अजून माझा ब्रेकफास्ट वगैरे काय झालेला नाही आहे. मनोज येतील तेव्हा मग आम्ही ब्रेकफास्ट करू सोबतच. तर चला आता आजचा दिवस हा कसा जातो आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला, सकाळचे 8:30 झालेले आहे. आता मी ब्रेकफास्ट बनवणार आहे. ब्रेकफास्टमध्ये मटार पोहे आज बनवणार आहे मी. नॉर्मली आपले जे शेंगदाणे टाकून मी पोहे तर बनवते, आणि ॲक्च्युली मला साबुदाण्याची खिचडी बनवायची होती, पण मग रात्री मी साबुदाणे भिजवायचेच विसरून गेले होते. तर म्हटलं जाऊ दे आता, म्हटलं मटार आहे, ते फ्रोझन आहे पण खूप छान आहे, टेस्ट चांगली आहे त्याची आणि थोडे मोठ्या साईजचे आहे. तर मग ते टाकून शेंगदाणे पण ॲड करणार आहे आणि मटारसुद्धा मी ॲड करणार आहे. आणि चहा थोडी थोडी आम्ही घेऊन घेतलेली आहे, कारण की चहाची जी क्वांटिटी आहे ते अजून कमी करून टाकली. म्हणजे तसं पण मी असं खूप कपभर असा चहा कधीच पित नाही, म्हणजे एवढा मोठा कप जरी असला तरी चहा एवढा असायचा आणि त्याच्यापेक्षा पण एवढी अशी कमी साईज करून टाकलेली आहे. फक्त 4 ते 5 सिप घेता येईल एवढेच. तर चला आता मी पोह्याची तयारी करते आणि साईड बाय साईड तुमच्यासोबत गप्पासुद्धा मारते. ब्रेकफास्ट रेडी आहे. नॉर्मली मी सकाळपासून सुरुवात करत नाही व्हिडिओला, म्हणजे नाश्त्यापासून. तर म्हटलं चला आज वेळ आहे तर सुरुवात करते मी. आणि भरपूर जण मला म्हणतात, कोमल तू ब्रेकफास्टमध्ये काय खाते? तर ब्रेकफास्टमध्ये नॉर्मली जे आपण बनवतो तेच असतं. पोहे, उपमा, कधी साबुदाण्याची खिचडी, कधी कधी मध्ये गव्हाचे जे पॅनकेक्स असतात ते, कधी फ्रूट्स, असं जे घरातलं असतं तेच मी खाते. असं दुसरं काय मी वेगळं काही खात नाही. तर चला आता मस्त मी नाश्ता करते. मटार पोहे बनवलेले आहे आणि थंडीमध्ये मटार हे खूप हेल्दी असतात. कधीपासून मी विचार करत होते काय बनवायचं काय बनवायचं, तर पनीर तर आहे भरपूर घरात, तर म्हटलं चला पनीर बनवते. आणि परीने सांगितलं सकाळी जाताना मला भाजी चपाती खायची नाही मम्मा, काहीतरी वेगळं बनव. आणि तिला असं काही वेगळं असं स्पेशल काही खावंसं वाटलं ना तर ती सकाळीच सांगून जाते. तर म्हटलं ठीक आहे पनीर आहे तर पनीर पराठे करूया. आणि त्यासोबत दही तर आहे, दही फ्रीजमधून काढून मी हे रूम टेम्परेचरवर ठेवलेलं आहे, कारण की एकदम असं गार नको खायला, कारण की माहिती आहे बाहेर खूप जास्त थंडी आहे आणि मग सर्दी पण नको व्हायला, म्हणून हे रूम टेम्परेचरवर होईल थोड्या वेळात. आणि बेला पण येईल, परी पण येईल. आज फ्रायडे आहे तर परीची हाफ टाईम स्कूल असते. तर म्हटलं चला बनवायला ॲटलीस्ट सुरुवात करते. जे स्टफिंग वगैरे जे आहे ते बनवते. नॉर्मली मी टोमॅटोची चटणी बनवायची पराठ्यांसोबत, पण मी म्हटलं आता मटर आहे तर कांदा टोमॅटो टाकून फक्त सिम्पल हलकेसे मसाले टाकून ती मटारची भाजी बनवूया पराठ्यांसोबत, ती पण चांगली लागते. आणि असं वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी म्हटलं ट्राय करूया. तर आहे हे मटर आहे तर म्हटलं हे संपून टाकूया आता आहे तर. आणि सकाळी तर पोह्यांना वापरलेच होते. आणि चला मग आता मी काय करते, इथे मी ऑलरेडी लसूण आणि आल्याची ही पेस्ट करून घेतलेली आहे छान बारीक ठेचून. आणि याच्यासाठी ना पराठ्यांसाठी कांदा कट करून घ्यायचा आहे, तो एकदम बारीक बारीक एकदम असं कट करायचा आहे, कारण की जेव्हा आपण पराठे करतो ना तर ते पराठे फुटले नाही पाहिजे, त्यामुळे ती एक काळजी घ्यावी लागते. कांदा त्यामध्ये ॲड करायचा म्हटलं ना तर एकदम बारीक बारीक ॲड करावा लागतो. आणि त्याच्यासाठी मी ही मोठी जी सुरी आहे ही वापरते, याने खूप बारीक मला कांदा कट करता येतो, जेवढा बारीक पाहिजे तेवढा मी बारीक कट करू शकते या सुरीने. चला आता पटापट तयारी करून घेते.
फक्त कांदा, टोमॅटो आणि बाकीचे मसाले ॲड करून मी ही भाजी बनवलेली आहे. सिंपल भाजी, मोजकेच मसाले टाकून जरी बनवली ना तरी खूप टेस्टी लागते. भाजी झालेली आहे. आता गरमागरम पराठे बनवायला घेते आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त स्टफिंग बनवलेली आहे आणि इथे सुद्धा मी पीठ मळून ठेवलेलं आहे. आमचं जेवण झालं आणि बेलाला मला 10-15 मिनिटांमध्ये जायचं आहे सोडायला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत काय गोष्टी शेअर करायच्या आहे. तर मागे मला 1-2 कमेंट्स आल्या होत्या, कोमल इथे चोरी होते का? तर आणि रिसेंटली आता एक गोष्ट घडलेली आहे इथे, तर ही एक घटना घडलेली आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर आमच्या ओळखीमधलेच आहे, फ्रेंड सर्कलमध्येच आहे, तर त्यांच्यासोबत ही घटना घडली आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर हो, इथे सुद्धा चोरी होते आणि आमचे जे ओळखीचे आहे त्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे. त्यांच्या घरात चोरी झालेली आहे आणि चोरीमध्ये म्हणजे दागिने, पैसे, मॅकबुक, लॅपटॉप, त्यांची ॲपलची वॉच आणि इलेक्ट्रिक जी स्कूटर आहे ना, तर ती चोरीला गेली. आणि घरात त्यांचं जेवण वगैरे झालं होतं, मूवी बघत होते ते, जेवण झालं आणि ते झोपायला गेले. आणि त्यांचा जो गॅलरीचा जो म्हणजे गॅलरीचा जो डोर आहे ना, त्यांनी असा हाफ ओपन केला होता बघा, असा हाफ ओपन होता. आणि हे जे शटर, आता हे जे करते ना मी, हे शटर आहे, तर हे शटर त्यांनी असं पूर्ण लावून घेतलं होतं आणि हे जे डोर आहे असं हाफ ओपन केलं होतं. तर त्यांना असं वाटलं आता जाऊ एवढा दरवाजा नको लावायला, थोडंसं ना मोकळी हवा येण्यासाठी, थोडंसं घरात ना हवा येण्यासाठी त्यांनी तसं केलं असेल. आणि नंतर ते डोर तसंच राहिलं आणि ते गेले झोपायला. आणि ते झोपायला जसे गेले त्यांना म्हणजे झोप तर लागली त्यांना, त्याच्यानंतर चोर आतमध्ये शिरले आणि अक्षरशः जे शटर आहे ते त्यांनी कट करून आतमध्ये आले. म्हणजे हे शटर अक्षरशः त्यांनी कट केलं आणि हे असं जे डोर होतं ते कसं ओपन केलं माहिती नाही, ते आतमध्ये आले. आतमध्ये आल्याच्या नंतर जेवढ्या पण वस्तू मी तुम्हाला सांगितल्या, मॅकबुक, लॅपटॉप, ॲपल वॉच, परत दागिने, पैसे आणि त्यांची इलेक्ट्रिक स्कूटर, हे सगळं चोरीला गेलं आणि त्यांना जरासुद्धा कळालं नाही. जेव्हा ते सकाळी उठले त्यांनी बघितलं तर त्यांना शॉक लागला आणि साहजिकच आहे, असं घरात चोरी झाल्याच्या नंतर शॉक लागणारच आणि किती टेन्शनमध्ये ते असणार. आणि त्यांनी काय केलं, इमिजिएटली पोलिसांना फोन केला, पोलीस घरी आले, त्यांनी सगळं चेक केलं आणि पोलीस कंप्लेंट त्यांनी केली. आता केससुद्धा चालू आहे. आता या गोष्टी सॉर्ट आउट व्हायला थोडासा वेळ लागणारच. आणि हो, इथे सुद्धा चोरी होतात आणि आत्ता जस्ट रिसेंटली झालेली घटना मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि खरंच काळजी घेण्याची गरज आहे. आणि मोस्टली काय होतं, ज्या चोरी जे पण म्हणजे जेवढ्या पण चोरी होतात ना ते सेंटर एरियामध्ये होतात. आता सेंटर एरिया तुम्हाला माहिती आहे खूप जास्त गर्दीचा असतो, आजूबाजूचा एरिया असतो, तर त्यामुळे जास्त चोऱ्या होतात आणि जास्त चोऱ्या अपार्टमेंटमध्ये जे लोक राहतात ना तर त्यांच्यासोबत होतात. तर अपार्टमेंटमध्ये कसं खूप लोक येतात जातात, त्यामुळे ना म्हणजे ओळखी असतात एकमेकांसोबत, पण मला नाही वाटत असं खूप जास्त असं घरोबासारखं असं ओळखी असते. तर किती लोक येत असतील, कोणी पाहुणे येत असतील, कोणी येणं जाणं चालू असेल, पण मोस्टली ही रात्रीच्या वेळेसच झालेली आहे चोरी. आणि त्यामुळे मग म्हणजे कसं ही एक घटना घडली तर ते कसं सगळीकडे पसरते, तर तसंच झालं होतं. आणि 2-3 लोकांसोबत झालेलं आहे जे आमच्या ओळखीचे आहे. अजून एक माझी मैत्रीण आहे, तर ती पण अपार्टमेंटमध्ये राहत होती अगोदर, 2-3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहतात ना, मी लक्झमबर्गची गोष्ट करते, बाकीच्या कंट्रीजचं मला माहिती नाही, आयडिया नाही, म्हणून मी लक्झमबर्गचं सांगते तुम्हाला. तर अपार्टमेंटमध्ये राहिल्याच्यानंतर एक स्टोरेज रूम तुम्हाला मिळतो, तर तिथे तुम्ही तुमचं एक्स्ट्राचं सामान ठेवू शकता. आणि त्या रूममध्ये तिने तिच्या इलेक्ट्रॉनिक जेवढ्या पण वस्तू होत्या, एक्स्ट्राच्या ज्या वस्तू होत्या त्या ठेवल्या होत्या. आणि सडनली जेव्हा ती येते बघते ना, जेव्हा तिला कळतं का अरे वस्तूच गायब आहे, सगळ्या त्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू चोरीला गेल्या होत्या. कूलर असेल, फॅन असेल, अशा वेगवेगळ्या ती म्हणते चांगल्या नवीन वस्तू आम्ही तिथे ठेवल्या होत्या, कारण की आम्हाला वाटतं घरात खूप जास्त आहे ना गर्दी होते, जास्त पसारा दिसतोय, त्यामुळे त्या वस्तू आम्ही एक्स्ट्राच्या तिथे ठेवून दिल्या होत्या. ते सुद्धा सगळं गायब झालं. जेव्हा तिने बघितलं तर ती एकदम शॉक होती तेव्हा पण. तर असं भरपूर जणांसोबत इथे घडलेलं आहे आणि आत्ता सध्या ऐकण्यामध्ये येत आहे चोऱ्या होत आहे, तर त्यामुळे काळजी घेण्याची गरज आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी आणि मनोजचं म्हणजे मी जेव्हा ऐकली ती न्यूज आणि मनोजचं माझं डिस्कशन होत होतं का जेव्हा ते चोरी करतात तर म्हणजे एवढी गाढ झोप लागली होती त्यांना, म्हणजे त्यांना आवाजसुद्धा आला नसेल किंवा मग कशा पद्धतीने त्यांनी चोरी केली असेल. तर तेच डिस्कशन होत होतं. आणि मला असं वाटतं कोणासोबतही ही घटना घडू नये, खरं सांगते मी तुम्हाला, कारण की मी विचार करू शकते का अशी घटना घडल्याच्या नंतर माणसाला कसं वाटत असेल. आणि तुम्हाला माहिती या गोष्टी आपण किती कष्टाने घेत असतो, मग ते सोनं असो, पैसे असो, बाकीच्या मॅकबुक आणि ते तुम्हाला माहिती आहे ते एक्सपेन्सिव्ह असतं, तर त्याच्यासाठी मेहनत लागते खूप आणि मेहनत करून सगळ्या आपण त्या गोष्टी घेत असतो. आणि एका सोबतच एवढ्या सगळ्या वस्तू जर यांना चोरीला गेल्या तर मग किती टेन्शन येऊ शकतं. म्हणजे सोनं किती महाग, म्हणजे असं अंदाजे तरी पकडलं तर मग लाखोंमध्ये त्यांची चोरी झालेली आहे. तर मला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि जास्तीत जास्त काळजी घेण्याची गरज आहे. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही राहत असाल तर हा अनुभव सगळ्यांना येत असेल, जिथे आपण राहतो तिथं चोरीचाच नाही बाकीच्या गोष्टींचा पण अनुभव येत असेल. तर चला आता मी जाते बेलाला सोडायला आणि त्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. ॲक्च्युली काल मला या स्टीम प्रेसबद्दल प्रश्न आले होते, कोमल या स्टीम प्रेसने व्यवस्थित कपडे प्रेस होतात का? तर हो होतात. माझ्याकडे ऑलरेडी होती ही स्टीम प्रेस, पण ती आता खराब झालेली आहे, त्यामुळेच मग मला नवीन घ्यावी लागली. ती खूप वापरायची मी, कारण की पटकन हँगरला आपण समजा कुर्ता वगैरे असा लावला ना अडकून आणि पटापट असं स्टीम प्रेस केली ना तर लगेचच होतं ते. आणि माझा एक्सपिरियन्सच चांगला आहे म्हणून मग मी तो सांगते तुम्हाला. आणि हे जे नवीन आहे हे अजूनपर्यंत ओपन नाही केली, काल आणलेली आहे होती, मी तुम्हाला दाखवली सुद्धा होती, पण ओपन करायला वेळच नाही मिळाला. तर म्हटलं चला कसे आहे तुम्हाला दाखवते मी, आणि बरं पडतं. नाहीतर नॉर्मलवाले असायची ना तर मग परत तो स्टँड लावायचा, मग ते प्रेस करायचं, त्यापेक्षा हे बरं आहे.
पडलं खाली, थांबा एक मिनिट. आणि हा छोटासा जो तुम्हाला कप दिसत आहे प्लास्टिकचा, तर यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या स्टीमर प्रेसमध्ये टाकायचं आहे. आणि त्याच्याने काय होतं, असं वाफ तयार होते पाण्याची आणि त्याच्याने मग कपडे छान प्रेस होतात. हे बघा, इथे दिसतं पाणी तुम्ही टाकल्याच्या नंतर, आणि असं आहे. आणि ज्यांना माहिती नसेल, ज्यांनी मला प्रश्न विचारले होते त्यांच्यासाठी मी हे दाखवत आहे. भरपूर जणांना याबद्दल माहिती असेल, पण ज्यांनी मला प्रश्न केले होते तर त्यांना मी हे सांगते. हे बघा, असं आहे आणि कलर पण चांगला आहे, थोडासा असा क्रीम कलर. आता हे मी वापरेन आणि याचा रिव्ह्यू नक्की देईन, कारण की मला असं वाटतं ज्यांनी प्रश्न केले होते ना त्यांनी याच्यासाठी मला विचारलं होतं का त्यांना पण घ्यायची असेल म्हणून. रिव्ह्यू जर चांगला असेल तर मग त्यांना असं वाटतं मग कोमलने रिव्ह्यू चांगला दिलेला आहे तर मग आपण पण घेऊ. आणि हो, या स्टीम प्रेसने तुम्ही कपडेच नाही तर तुमचे जे कॉटनचे कर्टन्स वगैरे जे असेल ना तर ते सुद्धा तुम्ही प्रेस करू शकता उभ्या उभ्या. आणि त्यासोबतच मग आपले बेडशीट्स वगैरे जे असतात ना तर ते सुद्धा तुम्ही प्रेस करू शकता. माझ्या ज्या बेडशीट्स वगैरे असतात ना मी त्या स्टीमरनेच अशी प्रेस वगैरे करायची, त्याच्याचमुळे खूप जास्त वापर झाला आणि खराब झालं ते. परत कर्टन्स वगैरे, हे तर या कर्टन्सला तर एवढा वेळ लागत नाही, पण दुसरे जे आहे ना कर्टन्स त्याला अशा घड्या पडतात. मग मला जेव्हा वेळ मिळतो तर तेव्हा पटापट मी असं या स्टीमर प्रेसने ते पूर्ण मी व्यवस्थित करून घेते. तर भरपूर फायदा आहे याचा. किंवा आपले उशांचे जे कवर्स असतात बघा, कॉटनचे छोट्या छोट्या साईजचे असतात, तर त्याचं सुद्धा तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. म्हणजे छोटे मोठे जे घरातलं असतं ना प्रेस करण्याचं, तर त्याच्यामुळे ना इझी पडतं. नाही तर कसं प्रत्येक वेळेस करायचं तर ते याच्याने तर ते स्टँड वगैरे करायचं, परत ते लावायचं, तर थोडंसं मला असं वाटतं टाइम जायचं त्यामुळे, म्हणूनच मग मी हे घेतलं. अगोदरची होती ते असं पिस्ता कलर होते आणि त्याच्यावर मी व्हिडिओ सुद्धा बनवला होता एकदा, जेव्हा मी कर्टन्स प्रेस करत होती ना त्या स्टीम प्रेसने, तुम्ही ते बघू शकता. तर असं आहे, जेव्हा मी वापरेन तर याचा रिव्ह्यू मी तुम्हाला नक्की देईन. आणि असं नाही का तुम्ही याच कंपनीचं घ्या, तुम्हाला जी आवडेल ती कंपनी तुम्ही घेऊ शकता. जे मी कंपनीचं नाव पण नाही सांगितलं. आणि एमिरिओ आहे या कंपनीचं नाव. चला, आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे का जेव्हा माझा व्हिडिओ येत नाही तेव्हा मी कम्युनिटी पोस्टवर टाकत असते का आज व्हिडिओ येणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी मी ते कम्युनिटी पोस्ट डिलीट करते. त्याचं कारण हे का भरपूर जण कम्युनिटी पोस्ट बघतात ज्या दिवशी व्हिडिओ येत नाही, पण भरपूर जण बघत नाही. ते दुसऱ्या दिवशी ती कम्युनिटी पोस्ट बघतात आणि त्यांना असं वाटतं अरे व्हिडिओ आलेलाच नाही आहे. तर खूप जणांचा गैरसमज होतो व्हिडिओ आलेला नाही आहे आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ आलेला असतो. म्हणून मग मी काय करते, कम्युनिटी पोस्ट दुसऱ्या दिवशी लगेच डिलीट करून टाकते, म्हणजे कोणालाही कन्फ्युजन व्हायला नको आणि परत सारखे सारखे ते प्रश्न येतात आले का नाही, म्हणून मग मी सांगत असते आलेला आहे. आणि ते अगोदर खूप असं व्हायचं, म्हणून मग मी तेव्हापासून विचार केलेला आहे का जेव्हा व्हिडिओ येणार नाही तेव्हा कम्युनिटी पोस्टवर टाकत जाईल आणि दुसऱ्या दिवशी लगेच मी ती कम्युनिटी पोस्ट डिलीट करत जाईल. आणि जेवण झालेलं आहे आमचं. आणि हा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमचे जे जे प्रश्न होते ते मी त्याचे उत्तरं मी व्हिडिओमध्ये नेहमी देत असते आणि इथली जी थोडीफार माहिती आहे मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.